हट्ट निग्रही बनली तर मला त्याची गरज नाही.
हट्ट नाही करणार.
मग?
आता फक्त एकच म्हणणार, ही ओठावरची मिशी, ही ओठावरची मिशी, ओठावरची मिशी साजना, भरभर तुमची छाती हो. ओठावरची मिशी साजना, भरभर तुमची छाती हो. साजना दिलबरा, जडली तुम्हावर प्रीत. साजना, जडली तुम्हावर साजना.
डोळे बंद करायला पाहिजे.
डोळे बंद करा. मिशी साजना, भरभर तुमची छाती हो, छाती हो, छाती हो. साजना दिलबरा, जडली तुम्हावर प्रीत. साजना, जडली तुम्हावर. ओठावरची, ओठावरची, ओठावरची मिशी साजना, भरभर तुमची छाती हो. मिशी साजना, भरभर तुमची छाती हो. साजना दिलबरा,
ए सुंदरी.
अरे ती महान बोलते.
काय? ही सुंदरी मला फसवून माझ्याजवळ असलेला अमृतमणी घेऊन गेले. हे देवा.
हे आता होणं अशक्य आहे, कारण तुम्ही मला प्रसन्न केलं. काही काही भक्त असंच करतात, देवतांना प्रसन्न करून घेतात, नंतर त्यांना वार्षिक ऋण वगैरे असेल तर त्यांना द्यायला विसर पडतो.
हे देवा.
कारण त्यांच्याजवळ धन असतं.
हे देवा, तुला जे वार्षिक देणं होतं ते ह्या कामाच्या गडबडीत आमचं राहून गेलंय. ह्याच्यासाठी ह्या वर्षीचं आणि पुढच्या वर्षीचं दोन्ही तुला एकदम देतो.
अरे भूतासुरा, वेळेला महत्व आहे, लक्षात ठेव. माझं सोडून दे, माझ्या सानिध्यात असलेले पिशाच हे तुमच्या शरीरात प्रवेश करून नाशास कारणीभूत ठरतील, हे लक्षात ठेव.
हे देवा, तुझे आम्ही भक्त. भक्त जर चुकला असेल तर कोणी माफ करायचं?
भक्तांच्या जर प्रत्येक चुका जर देवाने माफ केला, भक्त असंच करत राहणार.
मग तुझा देव आता तू अबाधित राहिला पाहिजे तर भक्ताच्या चुका तू पोटात घ्यायला पाहिजेस.
देव पण पाहणार भक्तांजवळ कितपत सत्य आहे. अरे, जीवनात प्रत्येकाला सुखदुःखाचा वाटेकरी व्हावा लागतो, हे लक्षात ठेव. तुला अहंकार झालाय आणि तू वार्षिक रीत पूर्ण केली नाही म्हणून तुला
हे देवा, तुला प्रथमच सांगितलंय, तुला ह्या वर्षीचा मान आणि पुढच्या वर्षीचा मान पाहिजे तर तुला 3 वर्षाचा मान एकदम देऊन टाकतो.
ते नको, मी प्रथमच तुला कथन केलं होतं, वार्षिक रीत ही दिव्य आहे म्हणून तू पूर्ण करायला पाहिजे होती.
आणि हे देवा, जर तू भक्तावर संकट आणणार असशील तर हा धृतासूर देवाला देव म्हणणार नाही. होऊ दे तुझ्या आणि माझ्या बलाची तुलना.
अरे या या.
ए,
हे बघ, लक्षात ठेव धृतासूर, या वेताळाच्या मुखातील बोल हे वज्रनाम आहे.
ए चांडाळणी, मणी घेऊन पळालीस.
आतापर्यंत कोणी खोडले नाही, ज्याने खोडण्याचा प्रयत्न केला त्याला या वेताळाला सोडले नाही.
तुला जा रे.
तुझा काळ म्हणून हा राजकर्ता उभा आहे. हा बघ.
ए रे, ह्या राजकर्त्याला तुडव तुडव तुडवणार आहे.
आशीर्वादानं
अरे अरे, लक्षात ठेव, याच्या जीवनात अपयश काय का आलंय हे पुढे तुला याला कथन करीन. तत्वत तुझा नाश होणं गरजेचं आहे.
बघूया.
गौरव परब, आमचे परममित्र गौरव परब, राहणार वजरा, यांनी माझ्या अल्पशा कलागुणाचा गौरव करण्याचे बहुमोलाचे पारितोषिक दिले. त्यांचे आणि तुमचे आभार मानून तुम्हा रसिक भावापणाला गणरायाला वंदन करून गिरेश्वर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने या बक्षिसाचा
प्रेमी यांच्याकडून हे लाख पारितोषिक दिलंय, त्यांचा आनंदाने स्वीकार.
तसेच शुद्ध नाट्यरसिको,
तुझा शेवट हा जवळ आलेला आहे.
अरे ना कुणाची होऊन जाऊ दे.
हे रे
तुझ्या
चंदन.
तुला जाळीला स्वीकारावी
देवताई.
पूर्व दिशेला गुलाल उधळुनी, पूर्व दिशेला गुलाल उधळुनी, ज्ञानदीप लाविला. पूर्व दिशेला गुलाल उधळुनी, ज्ञानदीप लाविला. कुठे मंदिरी ऐकू येते, कुठे मंदिरी ऐकू येते टाळाची गिनगिना.
त्याचप्रमाणे
देवा, आलेलं संकट दुरावास्त झालंय.
मिथल पेडणेकर यांच्याकडून संगीताचं असणारे हार्मोनियम आना परब यांच्यासाठी लागण्याचं भाषण आहे.
नारायण नारायण.
देवा, या आधी यांच्याशी मी संघर्ष केला, मी विजयी झालो.
आई,
मुळे चिंता करू नका, तुमची कन्या सुरक्षित आहे.
आता राजकर्त्या, तुझं पण तसंच झालं. वार्षिक रीत तू विसरलास. काही काही भक्तांना असंच होतं, म्हणून तुझ्या जीवनात संकट आलं नाही, लक्षात ठेव.
बरा आला संपान दे.
याच्या पुढे लक्षात ठेव, पुढील वर्षी रीतिरिवाज चालू ठेव, तुझ्या जीवनाचं सार्थक होईल.
तुझा आशीर्वाद असाच.
नारद मुनी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मण्याची मी मान्यता केली आहे.
हा. होय.
मणी मी आणलेला आहे आणि तो राजकर्त्यांकडे मी देतोय, देते.
राजाजवळ सुपूर्द कर. हे सर्व सुखमय घडलेलं आहे आणि अजून सुखमय होण्यासाठी आपण या दोघांचाही विवाह म्हणूनच म्हणतोय या.
फोटो मारे.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद.